मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार चोवीस मध्ये आपल्या mahadbt पोर्टलवरून कृषी यांत्रिकीकरण अभियान या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता आहोत महाडीबीटीच्या होम पेजला. आपण वर बघू शकता, या ठिकाणी लिंक दिलेली आहे Maharashtra dot G O V dot in slash farmer slash log in. तर मित्रांनो, ही लिंक आहे, ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ॲड करणार आहे. तर मित्रांनो, चला लॉग इन करूया. लॉग इन करण्यासाठी आपलं mahadbt पोर्टलवरती रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपला वापरकर्ता I D म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड वापरून आपण लॉग इन करू शकता. लॉग इन करण्यासाठी आपण या ठिकाणी आधार कार्ड वापरून सुद्धा लॉग इन करू शकता. त्यासाठी आपला आधार नंबर मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी लॉग इन करत आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं मुखपृष्ठ दिसेल. तर इथं बघा, आपली प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के पूर्ण झालेली असली पाहिजे, तेव्हाच तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर कृषी विभाग या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल आणि समोर आहे अर्ज करा. तर अर्ज करा या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल आणि तुम्हाला या ठिकाणी विविध योजना दिसतील, जशी कृषी यांत्रिकीकरण, त्यानंतर सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषध व खते, फलोत्पादन, अनुसूचित जाती व जमातीसाठी विशेष योजना, सौर कुंपण, तर अशा प्रकारच्या विविध योजना या ठिकाणी आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा कृषी यांत्रिकीकरण. तर आपल्याला जर ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा असेल तर कृषी यांत्रिकीकरण या घटकांतर्गत आपल्याला अर्ज सादर करावा लागेल. तर बाबी निवडा या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यावर तुमची शेती ज्या ठिकाणी असेल त्या गावाचं नाव येईल. त्यानंतर तुम्हाला मुख्य घटक निवडायचा आहे. तर कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, यानंतर तपशील निवडा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे तुम्हाला नेमकं कुठल्या घटकासाठी अर्ज करायचा आहे. बघा, ट्रॅक्टरसाठी ऑप्शन आहे, त्यानंतर ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर, प्रक्रिया संच, पॉवर टिलर असे बरेच तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसतील. तर आपण ट्रॅक्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हील ड्राईव्हचा प्रकार निवडायचा आहे, टू डब्ल्यू डी की फोर डब्ल्यू डी. तर आपल्याला टू व्हील ड्राईव्ह किंवा फोर व्हील ड्राईव्ह निवडायचा आहे. तर आपण या ठिकाणी टू व्हील ड्राईव्ह निवडणार आहोत. यानंतर तुम्हाला एच पीची या ठिकाणी श्रेणी निवडायची आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या एच पीच्या श्रेणीसाठी सबसिडीचं प्रमाण वेगवेगळं आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही हॉर्स पॉवर निवडताना आधी मिळणार अनुदान किती आहे हे बघायचं आहे आणि नंतर या ठिकाणी हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, आठ ते तीस पी टी ओ, त्यानंतर एकेचाळीस ते सत्तर आणि एकतीस ते चाळीस असे तीन प्रकार आहेत. तर आपण या ठिकाणी एकतीस ते चाळीस निवडणार आहोत. त्यानंतर तुम्हाला खाली एक चेकबॉक्स दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी तुम्हाला काय सांगत आहे की घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, येस किंवा नो. जर नसेल निवडायचे तर नो करा. त्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म होम पेजला रिडायरेक्ट होईल. आता अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. तुम्ही कुठल्या घटकांसाठी अप्लाय केला आहे तर या ठिकाणी पहा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. बघा या ठिकाणी आपण ट्रॅक्टरसाठी अर्ज सादर केला होता तर प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे आणि हा चेकबॉक्स जो आहे तो क्लिक करायचा आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपला अर्ज सादर करू शकता. आता आपण हा अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन फी भरायची आहे. बघा जवळपास तेवीस रुपये आपल्याला या ठिकाणी भरायचे आहे, तेवीस रुपये साठ पैसे. तर मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एका वर्षात आपल्याला एकच वेळा या ठिकाणी पेमेंट करायचं असतं तेवीस रुपये साठ पैशांचं. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं पेमेंट करायची गरज नाही. आणि एका घटकासाठी एक वेळा अर्ज केल्यानंतर तुम्हाला परत अर्ज करण्याची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी पेमेंटचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला पेमेंट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला क्यू आर कोड सुद्धा ऑप्शन दिसेल, तर क्यू आर कोडच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर select Q R Bhim U P I आणि मेक पेमेंट. त्यानंतर तुम्हाला इथं क्यू आर दिसेल, तो क्यू आर कोड आपल्याला स्कॅन करायचा आहे फोनपेच्या माध्यमातून आणि पेमेंटचं तुम्हाला फोनपेमध्ये ऑप्शन येईल, त्या ठिकाणाहून तुमचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट सक्सेस झाल्यावर रिसिप्ट दिसेल तुम्हाला पेजवरती आणि हे रिसिप्ट आपल्याला प्रिंट करून ठेवायचे आहे, सेव्ह करायचे आहे. तर मित्रांनो हा तुमचा अर्ज जो आहे आता यशस्वीरित्या आपण पूर्ण केलेला आहे आणि आपण पेमेंटचे रिसिप्ट सुद्धा या ठिकाणी सेव्ह करून ठेवलेली आहे. यानंतर आपल्याला बघायचं आहे आपण अर्ज केला तो सध्या कुठल्या स्टेजला आहे. तर मी अर्ज केलेल्या बाबीवर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो छाननी अंतर्गत अर्ज आणि हा आता आपण केलेला अर्ज.
तर अशा प्रकारे आपण मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक दिली आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तिथे सुद्धा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. Thank you.